माझं ब्लाऊजचं माप घेताना त्याने चक्क माझं ब्लाऊजच. संदीपच्या बदलीनंतर रुपाली आणि संदीप नव्या शहरात राहायला आले होते. दोघंही खूप खुश होते, कारण त्यांच्या लग्नाला अवघे तीन महिने झाले होते आणि आता त्यांचा राजा राणीचा संसार फुलणार होता. तसं तर संदीपच्या घरी खूप मोठं खटलं होतं. सासू सासरे, काका काकू, मामा मामी, भाऊबंद असे घरात पंधरा वीस माणसं. त्यामुळे लग्नाच्या तीन महिन्यानंतरही या दोघांना हवा तो एकांत मिळालाच नव्हता. ज्या दिवशी संदीपने रुपालीला ही न्यूज दिली होती की त्याची बदली होते, त्या दिवशी रुपालीला खूप आनंद झाला होता. आता दोघांना एकांत मिळणार होता, त्यामुळे दोघेही खूप खुश होते. सुरुवातीचे चार दिवस तर नवीन घरात सामान लावण्यातच गेले, परंतु यानंतर या दोघांनी एकमेकांबरोबर मनसोक्त वेळ घालवलाय. दोघेही मस्त फिरायला गेले, रोमॅन्टिक डिनर डेटवर गेले. एकमेकांची साथ त्यांना खूप आवडत होती. रुपाली दिसायला अगदी नावासारखीच खूप रूपवान होती, खूप सुंदर. तर संदीप तिला शोभणारा राजबिंड्या तरुण, त्यातच त्याची सरकारी नोकरी, चांगला पगार, मातब्बर कुटुंब, त्यामुळे कशाचीच कमी नव्हती. या दोघांचा अगदी स्वप्नासारखा नवीन संसार सुरू होता. रुपाली आणि संदीपच्या लग्नानंतरचा पहिला सण येणार होता, त्यामुळे संदीपच्या आईने म्हणजेच रुपालीच्या सासूबाईंनी रुपालीला फोन केला आणि सांगितलं की आता आम्ही तर एवढ्या दूर येऊ शकत नाही, तुमच्या लग्नानंतरचा पहिला सण आहे, तर एक चांगली साडी घे, नवीन ब्लाऊज शिव आणि मस्त तयार हो, सण चांगला साजरा कर. रुपाली सासूबाईंना हो म्हणते. संदीप घरी आल्यानंतर ती संदीपला याबद्दल सांगते. दोघेही मस्त दुकानात जाऊन एक छानशी साडी खरेदी करतात. दुसऱ्या दिवशी सकाळी संदीप ऑफिसला निघून गेल्यानंतर रुपाली विचार करते, आता नवीन साडी तर घेतलीये, परंतु यावर ब्लाऊज नाहीये, ब्लाऊज शिवावं लागेल. रुपालीच्या बिल्डिंग खाली एक लेडीज टेलर होता. या टेलरकडे ब्लाऊज शिवायला द्यायचं असा विचार करून ती या लेडीज टेलरकडे येते, तर तेथे कोणीही नसतं. परंतु दुकान उघडं असल्यामुळे आता टेलर येईल या विचाराने रुपाली त्याची वाट पाहत बसते. पाच मिनिटानंतर लेडीज टेलर येतो आणि विचारतो, काय हवंय मॅडम? रुपाली त्याच्याकडे वळून पाहते तर तिच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण हा टेलर जगदीश असतो. रुपालीकडे पाहून जगदीशलाही जबर धक्का बसतो आणि त्याच्या तोंडातून शब्द बाहेर येतात, रुपाली तू इथे कशी? रुपाली म्हणते, जगदीश इथे कसा? रुपालीच्या गळ्यातील मंगळसूत्र पाहून जगदीशला समजतं की तिचं लग्न झालंय आणि तो म्हणतो, आता सगळेजण आपल्या आयुष्यात पुढे जात आहे, मग मी का नाही जाणार? हे माझं दुकान आहे, मी इथे टेलरिंग करतो. रुपाली विचारते, पण असं कसं? तू तर इतका शिकला आहेस, मग हे टेलरिंगचं काम का करतोयस?
जगदीश म्हणतो, रुपाली तू कधी नोकरीसाठी प्रयत्न केला का? आजकाल नोकऱ्या नाही मिळत, जे काम मिळेल ते करावं लागतं. मला माझ्या आईबाबांना पैसे पाठवायचे असतात, त्यांना सपोर्ट करायचा असतो. एकीकडे मी नोकरी शोधतोय, सरकारी नोकरीसाठी प्रयत्नही करतोय, पण तोपर्यंत मला कोण पैसे देणार? माझा खर्च कसा चालणार? आईबाबांना कोण पैसे देणार? म्हणून मी हे काम शिकलो आणि आता टेलर म्हणून काम करतोय. तू सांग, तू इथे कशी? रुपाली म्हणते, आम्ही इथे नवीन राहायला आलोय, माझ्या मिस्टरांची बदली झाली आहे म्हणून. जगदीश रुपालीकडे क्षणभर पाहतच राहतो आणि विचारतो, लग्न केलंस का तू? रुपाली म्हणते, हो केलं, मग काय करणार? रुपालीला खूप काही बोलायचं असतं, पण ती स्वतःला थांबवते आणि म्हणते, मला नाही बोलायचंय त्या सगळ्या जुन्या गोष्टीबद्दल, मी माझ्या संसारात सुखी आहे. जगदीश म्हणतो, खरं बोलतेस तू, जुन्या गोष्टी आठवल्या की त्रासच होतो. तू सांग, कशासाठी आली होतीस? रुपाली म्हणते, मला ब्लाऊज शिवायचंय. जगदीश म्हणतो, ठीक आहे, तू मापासाठी दुसरं ब्लाऊज आणलाय का? रुपाली सांगते, नाहीये माझ्याकडे दुसरं ब्लाऊज, तू आता माप घे. जगदीश ठीक आहे असं म्हणून रुपालीच्या अंगावर ब्लाऊजसाठी माप घेऊ लागतो. रुपाली त्याच्याकडे लक्ष देत नाही, परंतु जगदीश तिला डोळे भरून पाहत असतो. रुपाली आता अजून सुंदर दिसायला लागलीये हे त्याला समजतं. माप घेता घेता तू रुपालीला म्हणतो, तू तर आधीपेक्षा जास्त सुंदर दिसायला लागली आहेस, लग्नाचा ग्लो तुझ्या चेहऱ्यावर आलाय, नवरा खूप प्रेम करतो वाटतं तुझ्यावर. रुपाली रागारागाने जगदीशकडे पाहते तर जगदीश म्हणतो, का नाही करणार, एवढ्या सुंदर बायकोवर तर कुणीही प्रेम करेल, मी नाही का करायचो? असं म्हणून जगदीश रुपालीच्या जवळ येण्याचा प्रयत्न करतो, तर रुपाली त्याच्यापासून दूर होते आणि म्हणते, जगदीश मला कळतंय आपल्या दोघांसाठी हे खूप अवघड आहे, परंतु आता जुन्या गोष्टी विसरून जायला हव्यात. आपल्या दोघांचं एकमेकांवर कॉलेजमध्ये असताना प्रेम होतं, परंतु त्या गोष्टीला आता पाच वर्ष झाली आहेत. मी माझ्या संसारात आनंदी आहे. तू सुद्धा तुझं करिअर बनव आणि लग्न कर, खुश राहा आणि यानंतर मला या विषयावर काहीच बोलायचं नाहीये. असं म्हणून रुपाली तिथून निघून जाते. जगदीशच्या डोळ्यात मात्र एक वेगळीच चमक आलेली असते. आपलं पहिलं प्रेम पुन्हा एकदा आयुष्यात परत आलंय असं त्याला वाटत असतं आणि रुपालीला मिळवण्याचा विचार तो करू लागतो. काही दिवसानंतर जगदीश रुपालीचं ब्लाऊज शिवतो आणि तो देण्यासाठी रुपालीच्या घरी येतो. जाणून बुजून संदीप ज्या वेळेस घरी नाहीये त्याच वेळेस तो रुपालीच्या घरी येतो. रुपाली दरवाजा उघडते. जगदीशला पाहून ती विचारते, काय झालंय, तू इथे का आलास? तर जगदीश म्हणतो, तू तुझं ब्लाऊज शिवायला दिलं होतंस ना, तेच देण्यासाठी आलोय. रुपाली त्याच्या हातातून ब्लाऊज घेते आणि लगेचच पर्समधून पैसे देते.
ठीक आहे, तू जाऊ शकतोस आता. जगदीश म्हणतो, नाही, तू हा ब्लाऊज ट्राय तर करून पहा, फिटिंग कमी जास्त असेल तर करता येईल. तुला उद्या सणाच्या दिवशी घालायचं असेल ना, मग वेळेवर फिटिंग नाही होणार. रुपालीला ही गोष्ट पटते, परंतु जगदीशच्या मनात वेगळंच काहीतरी असतं. रुपालीला त्याचा उद्देश समजत नाही. ती म्हणते, ठीक आहे, तू बस इथे, मी ट्राय करून येते. रुपाली जाऊ लागते तर जगदीश तिला म्हणतो, मला एक ग्लास पाणी मिळेल का? रुपाली हो म्हणून किचनमध्ये पाणी आणायला जाते. तर तोपर्यंत जगदीश रुपालीच्या बेडरूममध्ये त्याचा mobile phone camera recording on करून ठेवून देतो आणि पुन्हा एकदा जागेवर येऊन बसतो. रुपाली जगदीशला पाणी देते आणि मग ब्लाऊज ट्राय करण्यासाठी बेडरूममध्ये जाते. ती ब्लाऊज ट्राय करून पाहते आणि बाहेर येऊन जगदीशला सांगते की फिटिंग अगदी योग्य आहे, आता काही करायची गरज नाहीये, तू जाऊ शकतोस. जगदीश उभा राहतो आणि चक्क तिच्या बेडरूममध्ये जाऊन मोबाईल घेऊन येतो. रुपाली त्याला विचारते, जगदीश हे काय करतोयस तू? जगदीश हसून म्हणतो, आता एवढ्या मेहनतीने हा व्हिडिओ बनवलाय तो तुला दाखवायला लागेल ना. असं म्हणून जगदीश रुपालीला हा व्हिडिओ दाखवतो, ज्यामध्ये रुपाली आक्षेपार्ह अवस्थेत असते. हे सगळं पाहून रुपालीला जबर धक्का बसतो. रुपाली जगदीशला जाब विचारते, हे काय करतोयस तू? तू माझ्या बेडरूममध्ये मोबाईल ठेवला होतास का? मी ब्लाऊज ट्राय करत होते तेव्हा तू हे सगळं रेकॉर्ड केलंस का? जगदीश हसू लागतो. रुपाली जगदीशच्या हातातून हा मोबाईल घेण्याचा प्रयत्न करते, परंतु जगदीश तिला मोबाईल देत नाही. रुपालीला खूप राग येतो आणि ती जगदीशच्या थोबाडीत मारते. रुपाली म्हणते, तू इतका नीच असशील, इतक्या खालच्या पातळीला जाशील असं मला कधीही वाटलं नव्हतं. जगदीश म्हणतो, जेव्हा तू माझा विश्वासघात केला आणि माझ्या आयुष्यातून निघून गेलीस, लग्नही केलं, ते हे चुकीचं आहे का? रुपाली म्हणते, आपल्या दोघांमध्ये जे काही होतं ते संपलंय आणि तू म्हणाला होतास की तू तुझं करिअर घडवशील, चांगली नोकरी मिळवशील आणि माझ्या बाबांकडे माझा हात मागायला येशील. मी तीन वर्ष तुझी वाट पाहिली, तू आलाच नाही, तर मी तरी काय करणार? आयुष्यभर तुझी वाट पाहतच राहायचं का? जगदीश म्हणतो, मला ते काही माहीत नाहीये, पण आता तू मला हवी आहेस, नाहीतर मी तुझा हा व्हिडिओ तुझ्या नवऱ्याला दाखवेल आणि मग काय होईल हे तुला माहीत आहे ना. उद्या दुपारी तुझा नवरा बाहेर गेल्यावर मी इथे येईल, असं म्हणून जगदीश तिथून निघून जातो. रुपालीला जबर धक्का बसतो आणि ती रडू लागते. आता काय करावं हे तिला समजत नाही. दुसऱ्या दिवशी दुपारी संदीप ऑफिसला गेलेला असतो. तेवढ्यात दरवाजाची बेल वाजते. रुपाली दरवाजा उघडते तर जगदीश समोर उभा असतो. रुपालीकडे पाहून तो म्हणतो, मला तर वाटलं होतं तू छान मेकअप करशील, घरात मस्त सजावट करशील, पण तू काहीच केलेलं नाहीये. जाऊ दे, तू तशी खूप सुंदर दिसतेत.
असं म्हणून जगदीश रुपालीला मिठी मारण्याचा प्रयत्न करतो, परंतु रुपाली त्याला दूर लोटते. जगदीशला खूप राग येतो आणि तो म्हणतो, आता तुला नाही सोडत. तू आजपर्यंत फक्त माझं प्रेम पाहिलं आहे, आता तू माझा राग पाहशील. असं म्हणून तो रुपालीच्या अंगावर झडप मारण्याचा प्रयत्न करतो, परंतु त्याच वेळेस तेथे रुपालीचा नवरा संदीप पोलिसांना घेऊन येतो आणि ते जगदीशला पकडतात. संदीप आणि पोलिसांना तेथे पाहून जगदीशला मोठा धक्काच बसतो. रुपाली जगदीशजवळ येते आणि त्याच्या सणसणीत थोबाडीत मारते आणि म्हणते, तुला काय वाटलं, मी तुला माझा फायदा घेऊ देईल का? माझा माझ्या नवऱ्यावर पूर्ण विश्वास आहे. जर मी एकदा तुला माझा फायदा घेऊ दिला असता तर त्याला कधी अंतच नव्हता, हे मला माहीत होतं. म्हणूनच मी कालच संदीपला तुझ्याबद्दल सर्व काही सांगितलं आणि त्याने मला समजून घेतलं. आम्ही हा सगळा प्लान बनवला. मला खूप लाज वाटते की मी तुझ्यावर प्रेम केलं, तुझ्यासारख्या नालायक माणसावर मी प्रेम केलं, यावर माझा विश्वास बसत नाहीये. पण जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. बरं झालं आपलं लग्न झालं नाही आणि संदीपसारखा चांगला माणूस माझ्या आयुष्यात आला. आता पुन्हा कधी तुझं तोंड मला दाखवू नको. जगदीशला खूप पश्चाताप होतो की तो चुकीचा वागलाय आणि त्याचं आयुष्य आता पूर्णपणे बर्बाद झालंय. तो नजर खाली झुकवतो. पोलीस त्याला तेथून घेऊन जातात. रुपाली संदीपला घट्ट मिठी मारते आणि त्याला thank you म्हणते. त्यानंतर रुपाली आणि संदीप आनंदाने पुढील आयुष्य जगतात. आवडली का तुम्हाला आजची कथा? नक्कीच कमेंट करून सांगा. अशाच नवीन नवीन कथांसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. माझं ब्लाऊज.